तर या लवकर लवकर. आता मी विषय टाकला आहे निसर्गाचे खेळ आणि करतूत. तर प्लीज कोण कोण इंटरेस्टेड आहे या विषयावर बोलायला, तर प्लीज लवकर लवकर या. विषय मी आज घेऊन आली आहे. तसे माझ्याकडे भरपूर विषय असतात, पण मी कधी विचार करते की तुम्ही काय उत्तर द्याल काय नाही. चला या लवकर लवकर लाईव्ह करता. <clears throat> विषय बघून घ्या अगोदर काय विषय टाकले आहे मी, <clears throat> आणि त्यावर तुम्ही थोडंफार आम्हाला समजावा, पण आम्ही पण तुम्हाला थोडंफार सांगू. या लवकर लवकर मित्रां मित्र
मित्र मैत्रिणींनो, हे कधी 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 इथं अटकी गाडी चालते.
मित्र आणि मैत्रिणी आणि बहीण आणि बा बाबा. तशी तुम्ही अटकेच आहे म्हणा.
आज आपण गॅलेक्सी बद्दल थोडं हे करू. गॅलेक्सी युनिवर्स ज्याला म्हणतात ज्याला म्हणतात काय म्हणतात गॅलेक्सीला?
प्लीज सगळ्यांनी एकदा विषय वाचून घ्या, निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व, त्याबद्दल थोडं बोलूया. तर कारण की भरपूर लोक म्हणतात असे की तुम्ही येता पण तुम्ही कशासाठी लायसन घेता, सब्जेक्ट मेन्शन नसतो.
लवकर लवकर कमेंट्स करा. सब्जेक्ट सब्जेक्ट मेन्शन नाही राहत तसं त्यांना म्हणणं आहे.
तर आज मी सब्जेक्ट टाकला आहे निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. प्लीज आणि माझ्या आणि माझ्या जी टॅब आहे त्यामध्ये ल बाळाचा ळ येत नाही म्हणून मी ल लिहिते.
आपण याच्यावर डिटेल डिटेल डिस्क्रिप्शन देऊया.
भरपूरशा लोकांना हे असं वाटत असेल की यांना म मराठी येते की नाही, पण माझ्या ज्या टॅबमध्ये आहे बाळाचा ळ न येता ल येते, म्हणून मी ल ल खेळ आहे त्याला खेळ झाला आहे, ते हिंदीमध्ये होते.
हे
पण प्लीज समजून घ्या आणि लवकर लवकर लाईव्ह सेशनला या, कारण की मी सब्जेक्ट टाकला आहे निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व, तर त्यावर थोडं बोलूया. <clears throat> तर प्लीज जे लोक इंटरेस्टेड आहेत त्यांनी लवकर लवकर या आणि प्लीज तुमचे पण काहीतरी त्याच्यावर.
कमेंट द्या, नॉलेज शेअर करा.
अच्छा, दोन मिनटं मी आली, तोपर्यंत हे बोलतील, येते मी. प्लीज लवकर लवकर तुम्ही बोलणं चालू करा, कारण की कसं तुमचे कमेंट्स येतील तर आम्हाला पण बोलायला आवडतं. हो चल.
या मंडळी नमस्कार, तुम सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. असेच आम्हाला प्रेम देत राहा, असंच तुमचा आशीर्वाद ठेवा आमच्या डोक्यावर, सपोर्ट करा. असा विचार करा की तुमचा भाई भाऊ किंवा तुमची बहीणच समोर चालली आहे किंवा एकमेकाला साथ देऊनच आपण समोर वाढू असा विचार अगर ठेवला तर आपण खरंच खूप प्रगती करूया. सगळेच जण जे आमच्या चॅनल चॅनलवर आहेत, जे सबस्क्राईब न ज्यांनी सबस्क्राईब नाही केला आहे ते पण सबस्क्राईब करा, कारण की आम्ही त्यांचं समाधान किंवा त्यांचं मनोरंजन करायला परस्पर राहू.
बिस्किट खाते. या मंडळी लवकर लवकर लाईव्ह करिता. आता मी विषय ठेवला आहे. बरेचसे लोकांचे असे म्हणणं असतं की लाईव्ह घेता तुम्ही का घेता, तर ते एक आहेच भाग की विषय ठेवायचा असतो. आज मी विषय ठेवला आहे, तर प्लीज सगळ्यांनी मला कमेंट्स करून सांगा. लाईव्ह मी त्याच करिता घेतला आहे, निसर्गाचे खेळ आणि करतूत. प्लीज लवकर लवकर या, कारण की बोलायला मला पण आवडेल आणि मला हे समजणार की की कोणाकोणाला जास्त म्हणजे जनरल नॉलेज बद्दल माहिती आहे. तर चला याच आज याच विषयावर बोलायचं आहे, तर या लवकर लवकर. या अगोदर लायसन घेतलं होतं पण थोडा माझा डाटा संपला होता, तर ते कंटिन्यू नाही करू शकले, म्हणून पुन्हा घेत आहे. तर या लवकर लवकर, लोक येतात आणि जातात, बघून नका जाऊ. विषय ठेवला आहे निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. प्लीज लवकर लवकर या, लाईव्ह सेशनला चॅट करा. कोणी बोलणार नाही, कोणी बोलणार नाही या विषयावर.
Please comment, please comment.
हार्ड विषय घेतला आहे मी, मी जनरल नॉलेजचाच विषय घेतला आहे, जास्त हार्ड विषय नाही घेतला आहे. याबद्दल सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. <clears throat> विषय मी दिला आहे माझ्या याच्यामध्ये लाईव्ह सेशनला. विषय असा आहे की आजचा की निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. या लवकर लवकर लाईव्ह सेशन करिता कोणीच येऊन नाही राहिले. मला तर असं वाटते की सगळे अचंबित आहे की काय की काय विषय ठेवला ताईंनी आज. विषय खूप खूप महत्त्वाचा विषय असा ठेवला आहे, निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. सगळ्यांनी एकदा विचार करून घ्या की त्यावर काय बोलायचं आहे. प्लीज सगळ्यांनी विषय व्यवस्थित वाचा आणि प्लीज या आणि प्लीज लाईव्ह सेशनला बोला, असं येऊन परत जाऊ नका. कारण की तुम्हीच लोक म्हणतात की ताई तुम्ही लाईव्ह सेशन घेता, लाईव्ह सेशन घेता, नुसती बडबड करता. तर आज मी बडबड नाही करणार आहे. आज मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आली आहे. आता हेच बघायचं आहे की की <clears throat> तुम्हाला कितपत माहिती आहे आपल्या निसर्गाबद्दल आणि म्हणजे काय हे जे खेळ सुरू आहे, कुठे कधी पाऊस कधी खूप ऊन, तर यावरच थोडं आपण बोलूया.
Excuse me.
तर विषय ठेवला आहे, लवकर लवकर या प्लीज, असं बघून नका जाऊ. <clears throat> थोडा इंटरेस्ट घ्या आजच्या विषयामध्ये, कारण की विषय असणं खूप आवश्यक असतो लाईव्ह सेशनला. तर मी अजूनपर्यंत कधी विषय ठेवले नाही, भर कमी विषयावर, म्हणजे ॲक्च्युली आजपर्यंत मी माझ्या फक्त लाईव्ह सेशनबद्दलच बोलले आणि माझ्या चॅनलबद्दलच बोलले की बा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पण आज विषय घेऊन आली आहे, तर प्लीज तुम्ही जर याल तर मला खूप छान वाटेल की नाही सगळे लोक इंटरेस्टेड ना आले आहे विषयासाठी बोलायला. तर या प्लीज लवकर लवकर.
काय तुमचं मत असेल की काय असं निसर्ग आपल्यासोबत खेळ करत आहे? <clears throat> आज थोडं नागपूरला बदली बदली आहे. <clears throat> पाऊस तर अजून आला नाही, पण आभाळ सकाळपासून ढकलेला आहे. गरम पण भरपूर होत आहे. तर आज तर त्याच विषयावर बोलू की निसर्गाचा खेळ आणि त्याचे कर्तृत्व. या लवकर लवकर. मला असं वाटते की थोडं आपण जनरल नॉलेज विषयी पण बोललं तर खूप बरं होईल, कारण की नुसतं येऊन गप्पा गोष्टी करण्यात काय आता म्हणजे कसं आपल्याला थोडं नॉलेज पण वाढलं पाहिजे. दीपाली, जय भीम. जय भीम दीपाली ताई, जय भीम. कशा आहे तुम्ही?
खाली बटन बंद आहे.
हां.
खाली बटन बंद आहे.
आ नमस्कार सोमनाथजी, नमस्कार.
खाली बटन बंद खाली.
भरपूर दिवसानंतर आले तुम्ही. मी तुमचीच वाट बघत होते. मी म्हटलं कुठे गेले माझे सबस्क्रायबर जुने. राम राम दोघांना पण. हो, राम राम तुम्हाला पण.
राम राम.
मी छान आहे. तुम्ही? अ, ताई मी पण छान आहे. आजचा मी असा विषय ठेवला आहे, अ, सोमनाथजी, अ, तुम्ही पण आता आहेत आणि दीपाली ताई पण आहेत. आजचा माझा असा विषय आहे की निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. तर तुम्ही थोडंफार सांग सांगू शकाल का? कारण की आज मी विषय ठेवला आहे, कारण की भरपूर दादा लोक अशा मला म्हणतात, ताई तुम्ही फक्त लाईव्ह घेता, त्यावर फक्त आपल्या चॅनलविषयी बोलता, दुसरं काही तुम्ही माहिती सांगत नाही. तर आज मी विषय घेऊन आले आहे. तर प्लीज जर या विषयावर बोललं तर मला खूप बरं वाटेल. आणि सगळ्यांनी येऊन बोला, कारण की याच्या अगोदर पण लायसन घेतलं, मी असं सहज घेतलं होतं लायसेशन, पण मी आज विषय ठेवला आहे. तर विषय घेऊन आला तर मला पण त्याच लाईव्हला एक दादा म्हणाले की ताई तुम्ही विषय नाही ठेवत, कुठल्या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे, म्हणून मी आता विषय ठेवला. तसे माझ्याकडे भरपूर विषय आहे, पण जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर विषय टाकूनच बोलणार नाही मी.
प्लीज प्लीज कमेंट करा.
सोमनाथजी कसे आहे तुम्ही? नमस्कार. भरपूर दिवसांनी आले माझ्या लाईव्ह. दीपाली ताई तुम्ही नवीन आहे वाटते माझ्या चॅनलवर, तुमचं पण स्वागत आहे. तर प्लीज थोडं विचार करून सांगा. हो. जय श्रीराम तुषार, जय श्रीराम, जय श्रीराम. मला असं वाटते की सगळ्यांनी विषय एकदा बघून घ्या. मी विषय ठेवला आहे आज. असं आपण आज नुसतं अशा गप्पा गोष्टी नाही करणार. विषय मी ठेवला आहे आज. विषय असा ठेवला आहे की निसर्गाचे खेळ आणि कर्तृत्व. तर थोडं मला पण तुम्ही माहिती द्या का निसर्ग असं आपल्यासोबत खेळ करत आहे. जय श्रीराम तुषार, स्वागत आहे तुझे. कसा आहेस तू? दीपाली ताई तुम्ही कुठून आहात?
सोमनाथजी, काय म्हणते तुमची शेती? काम कसं सुरू आहे तुमचं? आणि बरेच दिवसांनी आले लाईव्ह सेशन, मी पण खूप दिवसानंतर घेतलं लाईव्ह सेशन. <clears throat> आणि आता नक्की रोज येत जा. अं, रोजचा टाइम ठेवलाय मी रात्रीला दहाचा, तर नक्की या. मी मोनिका मोनिका मी मोनिका
मोनिका रहाटे, तुम्ही विनंती वाट मी मोनिका रहाटे रहाटे.
अच्छा, मोनिका रहाटे. अं, माझं नाव विनंती वासनिक आहे. अं, मोबाईल काय मोबाईल मला काही कळलं नाही. हरीश, हाय भाभी जी, हाय. देखो, सब जन के लिए आज मैंने विषय डाल के रखा है कि निसर्ग का खेल और करतूत. प्लीज उस पे भी थोड़ा बातचीत करेंगे आज. तुषार, ठीक आहे तुम्ही? आ मी पण ठीक आहे तुषार. गुड इव्हनिंग भाभी जी. हाँ, good evening Harish ji, good evening. मैं तो नागपुर से हूँ, आप लोग कहाँ से हो? और सबसे पहले सबको नमस्कार, जय श्री राम, जय महाराष्ट्र. देखो, आज मैंने सब्जेक्ट डाला है, इसके पहले भी. हम बिहार से हैं. अच्छा, आपका स्वागत है. हरि ओम, हरि ओम कुमार, सॉरी मैं हरीश हरीश जी बोल रही हूँ तो सॉरी. मी होते मी मुलगी मुलिका मुलिका लेफ्ट हाताने करत होते. ॲक्च्युली काय म्हणतं मला काय नाही. तुषार काय म्हणते? मी यवत यवतमाळचा आहे. अच्छा तुषार, तू यवतमाळचा आहेस. काय म्हणते, यवतमाळला पाऊस आहे की ऊन आहे? हरिओम भैया, जय श्री राम. चलो, आज मैंने सब्जेक्ट रखा है सबके लिए, निसर्ग का खेल और करतूत. तो चलो देखते हैं कि आपका कितना जनरल नॉलेज है. सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा की या विषयावर तुम्ही काय बोला. बापरे, किती कमी लोक आहे. एवढा छान मी विषय ठेवला आहे, निसर्गाचे खेळ आणि करतूत, तर इतके कमी लोक आहे. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला, त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि वरती लाईव्ह सेशनला लाईकचे ऑप्शन आहे, तर प्लीज लाईक करून नक्की जा. <clears throat> मी दीपालीच बोलते. मी मुलिका भा लेफ्ट हाताने थपकी करत होते. तुमच्याकडे गरम होते का? हो, आमच्याकडे भरपूर गरम होते सध्या तरी.
शेहेचाळीस सत्तेचाळीस डिग्री चालू आहे. शेहेचाळीस सत्तेचाळीस.
आणि मेन म्हणजे कसं, आज थोडं झाकून आहे आभाळ, तर गरम खूप होत आहे. कारण की आभाळ येतो आणि गरम होते, त्याच्यानंतर खूप गरमी वाढते.
हुमस पण खूप आहे.
राजाराम कहा से हो? चव्हाण. नमस्कार दादा, मी नागपूरवरून आहे. तुम्ही कुठून आहे? सगळ्यांनी लाईव्ह शोला लाईक करा. बरेच लोक कमी आहे. विषय ठेवले आहे दादा सगळ्या लोकांकरिता आज, तर प्लीज थोड्या विषयावर पण बोला. मी मुंबईला राहते. अच्छा दीपाली, तू मुंबईला राहते. छान छान. माझा चॅनल तू कधीपासून बघत आहे? मला वाटते तू नवीन असेल. माझ्या चॅनल विषयी काय म्हणशील? कॉमेडी चॅनल आहे माझं. आणि नाही बघितलं असेल तर नक्की बघ. भरपूर कमी लोक आहे. विषय टाकला तर खूप कमी लोक आहे. न विषय टाकता भरपूर लोक येतात लाईव्ह सेशनला. थोडा वेळ पहिले लाईव्ह घेतले तर एक दादा म्हणत होते, ताई तुम्ही विषय नाही टाकत, कुठल्या विषयावर काय बोलायचं आहे. आता विषय ठेवला आहे तर खूप कमी लोक बोलत आहेत. प्लीज. हो हो, मला ते वाटलंच, कारण का पहिल्यांदाच दिसत आहे तुम्ही माझ्या लाईव्ह सेशनला. तर नक्की ताई माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर तर नक्कीच करा. सुरुवात मीच करू विषयावरून. तर असा विषय आहे माझा की निसर्गाची खेळ आणि करतूत. तर तुम्ही सांगू शकता का की जे उन्हाळ्यामध्ये पाऊस आणि पावसाळ्यामध्ये जे गरम होते ते का काय कारण असेल त्याचे? थोडं एक दोन कारण सांगू शकाल तुम्ही? म्हणजे त्यामध्ये म्हणजे कोणाची चुकी आहे? मी तर करतेच चालू. <clears throat> मी काही एक दोन मुद्दे सांगणार आहे तुम्हाला. निसर्गासोबत तर मनुष्यानेच खेळ केला आहे आणि त्याची जी त्यांची जे भरपावती आहे ते आपल्यालाच करणं आहे. कारण की आपण आपल्या सुखसोयीसाठी जे झाड झाडं झाडं असतात त्याच्या तोडण्या केल्या आहे, पुन्हा प्लॅस्टिकचे उत्पादन केले आहे आणि प्लास्टिकचे उत्पादन केले आहे, पण ते आपण जेव्हा घरी आणतो तर आपलं पण काही काही चुकते की आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा थैली घेऊन जात नाही, तर आपण त्यांना कॅरीबॅग मागतो, तर हे आपलं पण चुकते. तर मला असं वाटते की आपल्या चुकीमुळे निसर्ग आपल्यावर हा खेळ करत आहे आणि म्हणून हे जे जिकडे तिकडे जे पावसाचं जे वातावरण आहे ना,
जे पृ- पृथ्वीवर ओझोन लेअर आहे, जे सराउंडेड आहे, ते कमी होत चालली आहे. ते ओझोन लेअर जे त्याचं जे म्हणजे क्षेत्रफळ आहे ते क कुठून कुठून तुटत चाललेलं आहे. म्हणून डायरेक्ट सनराईज सनरेज जे येणं आहे आपल्या पृथ्वीवर ते डायरेक्ट ओझोन लेअरला टकरावते आणि ते फिल्टर होऊन आपल्या पृथ्वीवर येते. जर ओझोन लेअर नसती आणि ते डायरेक्ट आली असती तर एकही मनुष्य ज- जगणं सोपं नव्हतं. जर ओ- ते ओझोन लेअरची छत्री फाटत चालली आहे. हे एक मुद्दा आहे. मला अजून काही बोलायचं आहे भरपूर, पण तुम्ही जर मला टॉपिकवर काही कमेंट कराल तर मी बोलू शकेल.
आणि आपण म्हणतो की आपल्या सरकारने प्रगती केली आहे रोड.
मला भरपूर काही बोलायचं आहे या विषयावर, निसर्गाबद्दल, पण तुम्ही जर कमेंट कराल तर मी उत्तर पण देऊ शकेल त्या गोष्टीचा.
आणि माझं असं म्हणणं आहे की पहिलेचे काळ हे होते, म्हणजे जे पहिलेचे काळ होते म्हणजे भरपूर शेती शेती होती. शेतीच्या आजूबाजूला रोडने आपण कधी क- कुठल्या खेड्यागावात जायचो तर आजूबाजूला असे झाडे असायचे, जे असे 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 वाकले असे त्या आतमधून आपण जायचो. तर मला असं वाटतं की जे निसर्गा निसर्गाचं जे सुंदरता होती ते आपण मनुष्य लोकांनी नष्ट केली आहे. त्यामुळे आज जे हे सुरुवात झाली आहे.
आपल्या निसर्गाला फॉरेस्ट ॲनिमलची खूप गरज आहे, पण तेही कमी होत चालले आहे जंगलात, कारण की डिफॉरेस्टेशन होत आहे.
चालली आहे,
झाड झाड कापले जातात, लेआउट टाकले जातात, तिथे घर बांधकाम होत आहे, शहरीकरण होत आहे.
जात आहे.
पण
रोड बनण्याचं काम सुरू आहे. पुन्हा आपल्याला कसं आपली जी सिटी आहे आपल्याला ती कशी म्हणजे अशी स्मार्ट सिटी बघण्याची खूप इच्छा आहे.
तुम्हाला विचंबित नाही वाटत का? तुम्हाला विचंबित नाही वाटत का आज- आजकाल जे नेटवर्क टावर जे उभारले गेले आहेत सगळीकडे सिटीमध्ये किंवा म्हणजे शेतामध्ये पण, त्याच्याने चिमण्या, फ्लाइंग बर्ड्स ते कमी होत चालले आहे, पण त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे.
शेतामध्ये पण आहे, कुणाच्या घरावर आहे.
ते आजकाल कुठं चालले?
हां.
पहिले कावळे दिसायचे, कावळे दिसत
आता कावळे नष्ट झाले. काय झाले? कारण की त्यांना त्यांना जे पाहिजे आपल्या पृथ्वीवर जे त्यांना जे पाहिजे ते वातावरण मिळतच नाही.
त्यांना.
कारण की आपल्याकडे झाडाची जी उत्पादन आहे ते खूप कमी प्रमाणात होत चालले आहे. कारण की आपणच आपल्या स्वतःच्या अ, फायद्यासाठी ते तोडत चाललो आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटते की निसर्ग जो हा खेळ खेळत आहे हे सगळं त्याचमुळे होत आहे. तर तुम्ही सांगा तुमचे विचार.
मागं न्यूजपेपरमध्ये वाचलं मी की चाळीस वर्षापूर्वीचं जे तापमान होतं नागपूरला ते आत्ताच दर्शवित आहे. त्याचा अर्थ असा आहे की हे विचंबित करण्यासारखं ॲटमॉस्फिअर आहे सध्याच्या स्थितीत. त्याच्याने खूप इम्पॅक्ट पडत आहे. ॲटमॉस्फिअरिक विशेषज्ञ लागले आहे त्याच्या माहिती काढण्यासाठी. त्यांचं असं म्हणणं आहे की चाळीस वर्षापर्यंत हा असा तापमान नागपूरमध्ये कधी बघितलाच गेला नाही. का असं होत आहे याच्यावर कमेंट करून सांगा. मी नक्कीच उत्तर देणार तुम्हाला, नक्कीच आपलं नॉलेज शेअर करणार.
प्लीज या लवकर लवकर लाईव्ह शेअर करिता, असं बघून नका जाऊ. चला तुमच्या पण जनरल नॉलेज थोडा आम्हाला अनुभव करू द्या. <clears throat>
तुम्हाला माहित आहे, जो स्पेसक्राफ्ट श्रीहरिकोटावरून सोडला गेला, जे सूर्याची स्टडी करायला पाठवला आहे, सनची जे स्टडी करायला पाठवला आहे, त्याचं जे ऑर्बिटरी लेवल आहे ते एक पर्सेंट डिस्टन्स पण नाही आहे. म्हणजे एक पर्सेंटच्या दुरी, एक पर्सेंट पृथ्वीपासून दूर तो हवेत आहे आणि तो सूर्याची स्टडी करत आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांनी ट्रॅव्हल केलं नाही आहे. जर सूर्याच्या तो नाईन्टी नाईन पर्सेंटपर्यंत जाण्याची शक्यता ठेवत नाही. आणि वन पर्सेंट डिस्टन्स म्हणजे पंधरा लाख किलोमीटर तुम्ही कन्सिडर करू शकता, कारण की सूर्य काही साडेनऊ करोड नाही, सॉरी, पंधरा पॉईंट सोळा सोळा साठ करोड करोड या किलोमीटर डिस्टन्सवर आहे. पण त्याच्या एक percent L one N one स्पेसक्राफ्टनी cover नाही केला आहे आणि तो स्टडी करायला लागला आहे. त्या स्टडीमध्ये असं माहीत पडलं आहे की सूर्यावर ओल्याची ओले जे राहतात, लावा लावा त्याची म्हणजे रेनफॉल होत आहे, त्याची जे बरसात आहे, मी बरोबर नाही सांगू शकणार, पण म्हणजे बोलताना मी चुकतो मुकतो तर काही हे नाही आहे, पण जे मला बोलायचं आहे ते तुम्ही थोडं समजून घ्या. जे त्याच्यावर जे रेनिंग होत आहे ते लावायची आहे. आणि मी हे सांगू इच्छितो की सूर्य एक ठोस सतह नाही आहे, तो फक्त गॅसेसचा गोळा आहे.
चला आता तुम्ही बोला, आम्ही एवढं सांगितलं तुम्हाला, आता तुम्ही सांगा थोडंसं तुमचं.
सूर्य ठोस सतह नाही आहे, तो एक गॅसचा गोळा आहे. जर सूर्याची एकदम कॉम्पॅक्ट करून त्याला अगर केलं गेलं आणि कॉम्पॅक्ट करून त्याचा व्हॉल्यूम मापलं गेलं तर त्याचा रेडियस जास्तीत जास्त सहा किलोमीटर बनणार.
खुशू मस्ती नाही करू असं तिथे.
सहा किलोमीटर डायमीटरचा त्याचा रेडियस, सॉरी रेडियस सहा किलोमीटर बनणार, म्हणजे टोटल डायमीटर त्याचा राहणार बारा किलो बारा किलोमीटरचा. म्हणजे त्यांच्या जे व्हॉल्यूम आहे ते फक्त बारा किलोमीटर अंतर्गत आहे. ठोस सत्य नाही आहे, कोणी त्याच्यावर पाय नाही ठेवू शकत, कारण की तो तो गॅसेसचा गोळा आहे, गॅसेसचा गोळा आहे. तो हाफ वे थ्रू लाईफमध्ये आहे. पाच हजार चारशे सॉरी पाच हजार चारशे इयर्स त्यांनी म्हणजे मिलियन इयर्स कव्हर केले आहे. तो अर्ध्या म्हणजे अर्ध्या रस्त्यात आहे तो लाईफच्या. जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर तो अजून साडेचार अरब करोडची त्याची लाईफ वाचलेली आहे.
मला वाटते आज मी विषय ठेवलाय, कोणी इंटरेस्ट घेऊन नाही राहिला त्या विषयामध्ये. <clears throat> मी विषय खूप छान ठेवला आहे, पण मला असं वाटते की तुम्ही कोणी इंटरेस्टेड नाही आहे या विषयावर बोलायला.
मला आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्सवर काही माहिती शेअर करू शकाल शक शकत असाल तर त्याच्यावरही बोलू इच्छितो. तुम्ही कमेंट करून पाठवा. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरही काही भरपूर टॉपिक आहेत.
काय पाहिजे तुला? गाडी त्याला. प्लीज लवकर लवकर कमेंट्स करा. आणि प्लीज सगळे सगळ्यांना हेच माझी विनंती आहे की लाईव्ह आले तर लाईक करून नक्की जा.
कोणी काही बोलत नाही आहे, कोणी काही आज विषय ठेवला पण विषयावर कोणी बोलत नाही, म्हणून मी विषय ठेवत नाही. <clears throat> फक्त आपल्याच चॅनलविषयी बोलते. तर प्लीज कमेंट करा, लाईव्ह सेशनला चॅट चॅटिंग करा, कारण का तुमचं काय आहे मत मला काही कळत नाही आहे. कोणी काहीच बोलत नाही आहे. का मग माझं सोना, तुला बोलायचं आहे? तुला बोलायचं आहे सगळ्यांसोबत? हा चल बोल मग, ये इकडे, ये इकडे लवकर ये मम्मीकडे. हा बोल सगळ्यांसोबत, सगळ्यांना नमस्कार कर. जय भीम, आणखी जय श्रीराम, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
कसे आहे तुम्ही?
कसा तुम्ही?
माझे नाव माझे नाव क्रिश आहे.
माझे नाव माझे नाव किती आहे?
मी आ किती वर्षाचा आहे तू?
मी आ किती वर्ष किती वर्ष
किती वर्षाचा आहे तू सांग, सांग ना. मी सेवन वर्षाचा आहे का रे तू? <laughs> मी अडीच वर्षाचा आहे.
मी आई पाहिजे मी आई
मी अडीच वर्षाचा आहे.
हा बेटा.
मी आई पाहिजे.
अच्छा, तुम्हाला माझ्या मम्मीचे चॅनल कसं वाटते? हा विचार. हो हो मा इथे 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 बोल, इथे बोल. तुम्हाला माझ्या मम्मीचे चॅनल कसं वाटते सांगा लवकर लवकर मला. आणि माझ्या मम्मीच्या चॅनलला सपोर्ट करा, सपोर्ट करा माझ्या मम्मीच्या चॅनलला, सपोर्ट करा मम्मीच्या चॅनलला. आणि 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 माझ्या मम्मीच्या प्रश्नाचे उत्तर द्या म्हणा. प्रश्न सांगितला माझ्या मम्मीनं तुम्हाला, तुम्ही काहीच बोलत नाही आहे कोणी. बोलू द्या त्याला. सगळे गेले आपल्या आपल्या घरी. <laughs> आ, मला असं वाटते कोणी आजच्या विषयावर इंटरेस्ट नाही घेत आहे, तर
हम्म कंटिन्यू करू, कंटिन्यू करा.
मी कंटिन्यू ठेवणार आहे. चले ये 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 बस इथे बस. हा या लवकर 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 या. चहा झाला का तुमचा? बिस्किट खाल्ली तुम्ही?
खाली
खाल्ली का तुम्ही सगळ्यांनी?
सगळे खाली
हा जेवण झालं का तुमचं?
हात
हा कसे आहे तुम्ही?
खाली तुम्ही
कसे आहे तुम्ही सगळेजण?
तुम्ही
तसं नाही करू, अशी नाही, व्यवस्थित बसायचं असते. गुड बच्चा आहे ना तू?
आम्ही बजाय
गुड बच्चा आहे तू,
आम्ही बजाय
गुड बच्चा आहे.
आम्ही बजाय
हा मैं काय भजा
बस खाते.
भजा खाते? <laughs> थांबून द्या ना, पाऊसच तर नाही पडला आपल्या इकडे, तर भजा कसा खाशील तू? पाऊस पडल्यावर भजा खायला लागते. हम्म आलू भजी खायला लागते, कांदा भजी खायला लागते, सगळे भजी खायला लागते.
जा जा, तू खेळ खेळ, जा जा. नाही खेळ तू खाली जा. मस्ती नाही करू बच्चा, मी काम करत आहे ना. मी काम करत आहे की नाही? मग जा, मग तुझं पण नंतर खेळते मी.
काय मग आला?
कोणीच कोणी काहीच नाही बोलत आहे. प्लीज लवकर लवकर या लाईव्ह करिता, या लवकर लवकर मंडळी. कोणीच कसं काय नाही बोलत आहे बाबा. या माझ्या चॅनल विषयीच बोला, नको बोलू. जो विषय टाकले त्याविषयी नका बोलू, पण माझ्या चॅनल विषयीच बोला. या गप्पा गोष्टी करायला थोडा. आणि प्लीज सगळ्यांना आग्रहाची हेच विनंती आहे की लक्ष्मीला आल्याबरोबर आ, तुम्ही जेव्हा येता तेव्हा प्लीज लाईक करून जात जा, कारण की वोटिंग इतक्या लोकांचं असते पण लाईक कोणीच करत नाही. हे बोलले की कोणी सगळे लोक गायब होऊन जातात.
माझं असं म्हणणं आहे की आपला ह्या विषय जो मांडलाय मी त्याच्यावर जर बोलले आपण तर कसं परस्पर.
ठीक आहे, आता बोला नाही तर मग तुम्ही नंतर नंतर लक्ष सांगा की तुमचे काय मत आहे, कारण की मला असं वाटतं की कोणीच या विषयावर बोलू शकत नाही. खूप हार्ड असा विषय झाला असं वाटत आहे मला. <clears throat>
Please जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी प्लीज.
अच्छा ठीक आहे, आता असा एक विषय ठेवते की अम, असा एक तुम्हाला विचारते प्रश्न की तुम्हाला काय वाटते चार जूनला काय होणार? नरेंद्र मोदी येणार की काँग्रेस सत्ता येणार की काय होणार? त्यावर पुन्हा एकदा चर्चा करू. तर पहिले या विषयावर बोलून घेऊ, नंतर विषय ठेवू ठेवू आपण की अबकी बार चारसो पार की काँग्रेस की नई सरकार. कसं वाटतं तुम्हाला तर मला नक्की सांगा, कुठला विषय घ्यायचा कमेंट करून सांगा. प्लीज बोला काहीतरी, आम्हीच बोलतो, तुम्ही कोणीच काही बोलत नाही आहे. तुम्ही थोडंफार बोलाल तर आम्ही पण काही ना काही बोलू. नुसतं आम्हीच गप्पा करणार तर तुम्ही काय करणार? तुम्ही पण काही ना काही बोला. दीपाली ताई आहे की गेल्या? चव्हाणजी बोलिये. मला वाटते कोणीच नाही आहे, सगळे गेले की काय? हरिओम कुमार, तुषार. चुकीच्या वेळेला घेतला. आज संडे आहे, मी म्हटलं आज सुट्टी आहे तर भरपूर लोक येतील अशी ना, पण बरेच कमी लोक आहे. मंडळी काहीतरी बोला.
प्लीज लवकर लवकर या लाईव्ह सेशनला. बरेच कमी लोक आहे, कोणी काही बोलत पण नाही आहे. <clears throat> मला असे मला असं वाटत आहे की कोणाला या विषयावर काहीच बोलायचं नाहीये. तर चला, हे लाईव्ह सेशन मी इथेच खतम करते. नंतर भेटूयात नंतरच्या लाईव्ह सेशनला. तर विषय थोडा दुसरा घेऊन येईल, तर नक्की या लाईव्ह सेशन करिता. चला बाय, बंद करते.
हम्म, हम्म.